आज मी तुम्हाला दाखवणार आहे राजगिऱ्याची चिक्की. तर आपण आता या राजगिऱ्याची लाई बनवून घेणार आहे. हे पहा, मी इथे ना दोन पेपर घेतले, ते ना आपल्या गॅसच्या शेगडीच्या खाली किचन ओट्यावर टाकून घ्यायचे. म्हणजे आपण ज्या लाया बनवणार आहे ना राजगिऱ्याच्या, त्या जरी उडल्या तरी पेपरवर उडतात, म्हणजे आपल्याला पण परत गोळा करायला त्रास होत नाही. तर आणि एक जाड बुडाची कढई आहे ना, ही कढई अशी जाड बुडाची घ्यायची, म्हणजे लाया खाली लागत नाही. तर आपण आता लाया बनवून घेणार आहोत. तर आपली कढई चांगली तापलेली आहे, तर आपण आहे ना थोडे थोडे ना राजगिरे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जास्त राजगिरे टाकायचे नाही, नाहीतर आहे ना मग लाया जास्त फुलत नाही. हे पहा, आता आपण आहे ना लाया बनवून घेणार आहोत. तर आहे ना जास्त राजगिरे कढईत टाकायचे नाही, नाहीतर आहे ना लाया फुलती नाही. आपण थोडे थोडे राजगिरे आहे ना टाकून घेणार आहोत आणि लाया बनवणार आहे. तर हे पहा, आता आपण लाया बनवून घेऊया. आणि एक आहे ना असा कॉटनचा रुमाल घ्यायचा. पहा आपल्या लाया कशा हे होतात, ह्या रुमालाने आहे ना लाया अशा फुलवत जायच्या, म्हणजे त्या आहे ना आपोआप फुलतात. आता आहे ना आपण ह्या सगळ्या लाया आहेत ना अशा थोड्या थोड्या टाकून बनवून घेणार आहोत. इथं लाया सगळ्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, मी पेपर याच्यासाठी टाकला होता खाली गॅसच्या, की गॅसवरती पहा कशा लाया उडाल्या आहेत, सगळ्या अशा फुलून बाजूला पडल्या आहेत. आता आपल्या ह्या लाया इथं तयार मस्त अशा फुलून झालेल्या आहेत. तर आपण आता ह्या लाया आहे ना चाळणीने चाळून घेणार आहे. आपली जी पुरणाची चाळण असते ना, याने ह्या लाया चाळून घेऊया आता. हे पण मी आता आहे ना इथे गूळ घेतला एक वाटी आणि इथे छोटी एक वाटी शेंगदाणे घेतले साल काढून भाजून, आणि इथे आपल्या लाया आहेत अर्धा किलोच्या. तर मी इथे ना लाया जास्त असल्यामुळे ना परत घेतली मोठी, तर परतीला आहे ना तूप लावून घेणार चांगलं असं, म्हणजे आहे ना आपली चिक्की खाली चिटकणार नाही. मी आता आहे ना गूळ घालून घेते. याच्यामध्ये ना पाणी अजिबात टाकायचं नाही, गुळाचाच आपला पूर्ण पाक बनवायचा आहे. गुळ आहे ना असा चांगला विरघळून घ्यायचा, गुळामध्ये गोळी नाही राहिली पाहिजे पूर्ण असा. आता आपण पाहू आपला पाक झालाय की नाही. जर मी एका डिशमध्ये पाणी घेतले तर आपल्याला पाण्यामध्ये ना असं थोडं घालून घ्यायचं. हे पहा, आपला पाक आहे ना पूर्ण कडक झालेला आहे, म्हणजे हा आपला पाक पूर्ण तयार आहे. हे बघा कसा आवाज येते. आता आपण लाया घालून घेऊया. पटकन घालायचा, जास्त वेळ नाही लावायचा, नाही तर काय होईल, पाक लगेच कडक होतो.
याच्यामध्ये आपण शेंगदाणे पण घालून घेऊया थोडे, सगळे नाही घालायचे, थोडेच घालायचे.
पहा आता इथे छान असं आपले मिश्रण तयार झालेले आहे. तर, तर आपण आता परातीमध्ये काढून घेऊया आणि वाटीने एकसारखं करून घेऊया.
आपण राहिलेले शेंगदाणे आहेत ना ते असे वरून टाकून घ्यायचे आणि परत वाटीने दाब द्यायचा. आपण आता आहे ना सुरीने किंवा आहे ना उलटण्याने आपण काप देऊन घेणार आहे, कारण हे जर पाक जर जास्त कडक झालं ना तर आपली हे सगळं तुटून जाईल. मग त्याच्यामुळे ना आपण वड्या आहे ना पहिल्या लगेच कापून घ्यायच्या. मी राजगिरा चिक्की बनवली आहे, तर मी ही खास महाशिवरात्रीसाठी बनवली आहे. तर तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही ही एकदा करून नक्की पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.